नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्याच्या वातावरणावर झाला मोठा बदल. विविध बा जिल्ह्यामध्ये जे आता पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कोणकोणत्या भागामध्ये जे पाऊस या ठिकाणी पडणार ते आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओवर लाईक नक्की करा. सध्या जर स्थिती बघितली तर जे विविध जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये, त्याचप्रमाणे जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. यानंतर जे आहे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या चार जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकण किनारपट्ट्यामध्ये सुद्धा एक दोन भागामध्ये पाऊस होऊ शकतो. सोलापूरच्या सुद्धा एक दोन भागामध्ये पाऊस होऊ शकतो. जोरदार, अर्थात हा पाऊस जोरदार नसणार. सध्या जर बघितलं तर जे आहे बाकीच्या भागामध्ये जर बघितलं तर जे आहे थंडीमध्ये कमतरता झालेली आहे. आता गरमी वाढत आहे, म्हणजे एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे तापमानात बदल झालेला आहे. थंडी कमी झालेली असून बहुतांश भागामध्ये ह्युमिडिटी वाढलेली आहे. आर्द्रता या ठिकाणी जे आपल्याला वापा वाढल्याचे पाहायला या ठिकाणी मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.